काळीज सोडून जातोस घरी, मन कसं रमतं? काळीज सोडून जातोस घरी, मन कसं रमतं? सांग ना रे बाबा, तुला इतकं कसं जमतं? जड होतं प्रत्येक पाऊल, जायचं नसतं त्याला. जड होतं प्रत्येक पाऊल, जायचं नसतं त्याला. बॉस दटावून विचारतो, उशीर का झाला? लेकराचं दुडूदुडू चालणं, भडाभडा बोलणं, हे सगळे क्षण वाहिले जातात. जाताना झोपलेले, आल्यावर झोपलेले, त्याने बंद डोळेच पाहिले जातात. भविष्यासाठी आपल्या याचं वर्तमान संपतं. सांग ना रे बाबा, तुला इतकं कसं जमतं? दोन शब्द बोलण्यासाठी रविवारची वाट पाहिली, त्याची सुट्टी माझ्यासाठी, माझी मी मैत्रिणींसाठी वाहिली. चिडचिड करत आई म्हणायची, घरी बस. मला उत्साह पाहून तोच सांगायचा, अगं खेळू दे ग तिला. जगाशी लढणाऱ्याचं बाळापाशीच नमतं. सांग ना रे बाबा, तुला इतकं कसं जमतं? आठव बघू त्याच्यासाठी कधी काय केलंय. आठव बघू त्याच्यासाठी कधी काय केलंय. तो न्यायचा तसं कधी त्याला चौपाटीवर नेलंय? बसवलं का त्याला कधी आकाश पाळण्यामध्ये? हं? बसवलं का त्याला कधी आकाश पाळण्यामध्ये? आठव पाहू, शेवटची मिठी मारली कधी? आईकडून मायेची भूक पुरेपूर भागते आणि बाबा असतो म्हणूनच शांत झोप लागते. तो थकतो, तो दमतो, तो सारं काही देतो. जन्माला येतं बाळ तेव्हा बापही जन्म घेतो. या नात्यापुढे सगळं काही शमतं. सांग ना रे बाबा, तुला एवढं कसं जमतं? सांग ना रे बाबा, तुला एवढं कसं जमतं?